एकदा एका जंगलात कोल्हा आणि गाढव बोलत उभे होते. बोलता बोलता कोल्हा बोलला, बघ ना, पाऊस आल्यामुळे जंगल कसं सुंदर दिसतंय. हे झाडांचे पानं, ही गवत कशी हिरवी हिरवी मस्त दिसते. गाढव बोलला, हिरवं नाही, निळं. कोल्हा बोलला, अरे हिरवं दिसतं आहे. नाही, सगळं निळं दिसतं आहे. त्यांच्यातला हा हिरव्या आणि निळ्याचा वाद हळूहळू खूप वाढून गेला. मग कोल्हा बोलला, चल राजाजींजवळ जाऊया, आता खरं काय ते राजाजीच सांगतील. मग दोघं राजा शेरजवळ आले. त्यांना बघून शेरनी विचारलं, काय झालं? कोल्हा बोलला, बघा ना, मी याला म्हटलं की पाऊस आल्यामुळे जंगल कसं सुंदर दिसतं आहे, ही झाडांची पानं आणि ही गवत कशी मस्त हिरवी झाली आहे. पण हा गाढव ऐकायलाच तयार नाही आहे. हा म्हणतोय की निळं दिसतंय. तुम्हीच सांगा, आता हे हिरवं दिसतं आहे की निळं दिसतं आहे? राजा शेरनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, गाढव बरोबर आहे, सगळं निळं दिसतं आहे. मग गाढवाला म्हटलं, आता तू घरी जा. आणि आपल्या मंत्रीला म्हटलं, या कोल्ह्याला एका महिन्यासाठी तुरुंगात टाका. मग कोल्हा खूप संतापला आणि म्हटलं, माझं काय चुकीचं आहे? माझ्या आईनी मला लहानपणापासनं हेच शिकवलं आहे की झाडाचे पानं हिरवे असतात. सांगा, तिने काय चुकीचं शिकवलं आहे काय? तर राजा शेर बोलले, हो, त्यांनी बरोबर शिकवलं आहे, हे सगळं हिरवंच असतं. मग तुम्ही मला त्यावेळेला का बोलले की हे सगळं निळं आहे? कारण की तू गाढवाची समजूत काढायला चालला होता. तू वाद घालला घातला होता तो गाढवाशी. अरे पगल्या, समजूत ही कोणाची काढावी त्याला माहीत आहे का? ज्याला समजण्याची इच्छा असते, समजण्याची कॅपॅसिटी असते. आणि वाद ह्याच्याशी तर चार कोस लांबच राहावं. सांग, वाद घातल्यामुळे तुझं काय झालं? एक तर इतका वेळ गेला, दुसरा संताप झाला आणि आता तुला शिक्षा पण झाली. म्हणून वादाशी तर दूरच राहायला पाहिजे. आता आपल्याला हेच ह्याच्या कहाणीमधनं शिकायला मिळते, वादाशी लांब राहा आणि समजूत ज्याची काढा ज्याची कॅपॅसिटी असो. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.